निवडणुकीपूर्वी आजच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमची सरकार आली तर आम्ही शेतकऱ्याचा पूर्ण सातबारा कोरा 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 करू, परंतु काही आजपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा तर कोरा झाला नाही. उलट त्यांच्याच सरकारमधले उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात का शेतकऱ्यांनो 31 मार्चच्या पहिले पैसे भरा. म्हणजे निवडणुकीत फक्त मतं मिळवण्यासाठी या फडणवीस सरकारनं हा जुमला केला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं. म्हणून त्याचा निषेध म्हणून आज आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी फडणवीस सरकारनं केली नाही, म्हणून आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं AMRAVATI जिल्ह्याच्या वतीनं या जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. तसंच या राज्याचा कृषीमंत्री कोकाटे हा म्हणतो तुमचे पैसे माफ झाल्यावर तुम्ही मुलामुलीचे लग्न करतात, असा नालायक कृषीमंत्री या महाराष्ट्र राज्याला मिळाला, त्याचा निषेध करत आम्ही आज मुख्यमंत्र्याचा पुतळाही जाळला आणि शिवसेना AMRAVATI जिल्ह्याच्या वतीनं स्थानिक पंचवटी चौक इथे चक्काजामसुद्धा केला.